महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
समस्त पोलादपूरवासियांच्या वतीने मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी लढणारे राज पार्टे यांचा भव्य सत्कार सोहळा. समस्त पोलादपूर तालुकावासियांच्या वतीने आपली माती आपली माणसं सामाजिक संघटनेचे अध्यक्ष तसेच महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेना महाराष्ट्र उपाध्यक्ष राज पार्टे यांचा मुंबई घाटकोपर येथे रविवारी एक सप्टेंबर रोजी सायंकाळी चार वाजता भव्य सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. के व्ही के घाटकोपर सार्वजनिक शाळा, साईनाथ नगर road, L B C road, Ghatkopar येथे कार्यक्रम पार पडणार आहे. राज पार्टे हे नेहमीच सामान्य माणसासाठी लढत असतात. पोलादपूर तालुक्यातील महावितरण, तहसील कार्यालय, ग्रामीण रुग्णालय, एस टी डेपो येथे नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्यांबाबत त्यांनी नेहमीच आवाज उठवला आहे. तसेच मुंबई येथे देखील मराठी माणसासाठी ते नेहमी लढत असतात. त्यामुळे त्यांच्या कार्याची दखल घेत पोलादपूरवासियांच्या वतीने भव्य सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. सदर कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित राहणार असून वारकरी संप्रदायातील गायनाचार्य, मृदंगाचार्य व सारेगम लिटिल चॅम्प फेम कुमारी ज्ञानेश्वरी घाडगे यांचे सुस्वर भजन यावेळी ऐकायला मिळणार आहे. सदर कार्यक्रमाला पोलादपूर तालुक्यातील अनेक मान्यवर व गाव कमिटी उपस्थित राहणार आहेत, तर वारकरी संप्रदायातील अनेक नामांकित गुरुवर्य उपस्थित असणार आहेत.